अध्यक्ष महोदय, लक्षवेधीच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघामधल्या खारघरच्या बाबतीमध्ये सुद्धा मी याच पद्धतीनं भावना व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. अर्थात लक्षवेधी असल्यामुळे त्या ठिकाणी विषय मांडायला मर्यादा होत्या. अध्यक्ष महोदय, खारघर सारखं शहर, पण त्या शहरामध्ये गेल्या 25 वर्षामध्ये सातत्यानं तिथल्या नागरिकांनी दारूबंदी राहिली पाहिजे याच्यासाठी वेगवेगळ्या मार्गानं प्रयत्न केले, आंदोलनं केली. या संदर्भामध्ये उभी बाटली, आडवी बाटली याचे ठराव देखील केले. अध्यक्ष महोदय, हे जे आपले अधिनियम आहेत या अधिनियमांमध्ये अनेक पद्धतीच्या त्रुटी आहेत आणि त्यामुळे या त्रुटी दूर करण्याची आवश्यकता आहे. जशा या संदर्भामध्ये काही सूचना किंवा याच्यामध्ये सुधारणा या सन्माननीय सुधीर भाऊंनी सुचवल्या, सन्माननीय अतुलजींनी सुचवल्या, तशाच पद्धतीनं याच्यामध्ये जो प्रस्ताव करायचा आहे त्याच्यासाठी किमान त्या प्रभागातल्या 25% महिलांनी या संदर्भामध्ये प्रस्ताव दिला पाहिजे असं सांगितलंय. आणि मतदानाच्या वेळेला किमान 50% महिलांनी, मी संपवत आलोय, किमान मी फक्त सुधारणा सुचवतोय, किमान 50% महिलांनी मतदान केलं पाहिजे हे सुचवलेलं आहे. अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये शहरी भागामधल्या मतदार याद्या प्रचंड प्रमाणामध्ये सदोष असतात आणि त्यामुळे याचा फायदा हा त्या भागातल्या दारूबंदी मागणाऱ्या नागरिकांना, मी सुधारणा सुचवतोय अध्यक्ष महोदय, नागरिकांना न मिळता त्याचा फायदा त्या दारू विक्री करणाऱ्यांना मिळत राहतो. आज खारघरमध्ये त्या ठिकाणी रॉयल टुलिप, निरसुक पॅलेस, जे जे रसोई यांनी बार अँड रेस्टॉरंट खोललेले आहेत आणि उघडपणानं विक्री करतायत. अशा वेळेला यांच्यावर जर बंदी आणायची तर त्याच्यासाठी 25% अट आहे, ही अर्ज करण्यासाठी 10% आणावी आणि त्यासाठी मतदान करायची वेळ आल्यास 25% किमान त्या भागामध्ये राहणाऱ्या मतदारांच्या किमान 25% मतदारांनी
सदस्य, सन्माननीय सदस्य, एक मिनिट आता.
महोदय,
दारूबंदीच्या बाजूने कौल दिला.
अध्यक्ष महोदय, या विषया संदर्भामध्ये जे विधेयक आता सुधीर भाऊंनी आणि अतुल भाऊंनी मांडलेलं आहे याला समर्थन द्यायलाच मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, मध्यंतरीच्या काळामध्ये मी या संदर्भामध्ये एक लक्षवेधी मांडली होती, मला बोलता नाही आलं त्याच्यावर. थोडक्यात एक दोन तीन प्रश्न मी विचारले होते. अध्यक्ष महोदय, माझ्या परिसरामध्ये या दारूबंदी संदर्भामध्ये काही तक्रारी होत्या, त्याच्यावर इथं या सभागृहामध्ये त्या संबंधित विभागातल्या मंत्र्यांनी ती दारूची दुकानं बंद करण्यासंदर्भातले आदेश त्या विभागाला दिले होते. त्या संदर्भामध्ये तशा पद्धतीचे आदेश एक्साईज विभागाकडनं त्या मंदिरात त्या दारूच्या दुकानासाठी झाले, मंदिराच्या जवळ असलेल्या दारू दुकानासाठी झाले, वस्तीच्या जवळ असलेल्या दारूबंदी संदर्भात झाले. अध्यक्ष महोदय, ती दुकानं बंद झाली. त्याच्यानंतर ही दुकानं कायद्यामध्ये परत एकदा चालू करण्याचे आदेश आपल्या काही एक्साईजच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिले. ती दुकानं परत चालू झाली. त्या परिसरातल्या परत नागरिक आमच्याकडे आले. अध्यक्ष महोदय, हे बिल सुधीर भाऊंनी आणि अतुल भाऊंनी आणल्यानंतर माझी प्रमुख मागणी अशी आहे या बिलाच्या माध्यमातून की या बिलाला तर मी समर्थन करतोच, पण याच्यामध्ये जर त्या परिसरातल्या नागरिकांचा जर त्याला विरोध असेल तर ते दुकान कधीच चालू झालं नाही पाहिजे. आणि जर संबंधित अधिकाऱ्यांनी त्याला परवानगी दिली तर माझी आज सभागृहाच्या माध्यमातून या बिलाच्या माध्यमातून मागणी आहे की ते जे दुकान त्या परिसरामध्ये ज्या लोकांची मागणी आहे की ते बंद व्हावं, ते दुकान ज्या एक्साईज अधिकाऱ्याने मंजूर केलं त्याच्या घरात शेजारी जाऊन ते दुकान उभं केलं पाहिजे. त्या बिल्डिंगमध्ये त्याच्या ज्या एक्साईज अधिकाऱ्यांनी ते मंजूर केले त्या एक्साईज अधिकाऱ्याच्या घराशेजारी ते दारूचं दुकान उभं केलं पाहिजे. अशा प्रकारची कायदा त्या ठिकाणी आणला पाहिजे.
सन्माननीय मंत्री महोदय.